नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या वकलती मित्रांनो 3919 क्विंटलची किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3200 रुपये व सर्वसाधारण दर 2200 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट ते कांद्याच्या अवकालती मित्रांनो 6469 क्विंटलची किमान दर 2300 रुपये, कमाल दर 3000 रुपये व सर्वसाधारण दर 2650 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, खेड चाकण येथे कांद्याच्या अवकालती मित्रांनो 900 क्विंटलची तर किमान दर 2000 रुपये, कमाल दर 3000 रुपये व सर्वसाधारण दर 2500 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नागपूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 2000 क्विंटलची किमान दर 2000 रुपये, कमाल दर 3000 रुपये व सर्वसाधारण दर 2600 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 8 क्विंटलची तर किमान दर 2000 रुपये, कमाल दर 3000 रुपये व सर्वसाधारण दर 2500 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, अमरावती फळ आणि भाजीपाला येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 199 क्विंटलची तर किमान दर 2600 रुपये, कमाल दर 3200 रुपये व सर्वसाधारण दर 2900 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 6921 क्विंटलची तर किमान दर 1200 रुपये, कमाल दर 3200 रुपये व सर्वसाधारण दर 2200 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नागपूर येथे पांढऱ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1780 क्विंटलची तर किमान दर होता 2200 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये व सर्वसाधारण दर होता 2950 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 5000 क्विंटलची किमान दर होता 1300 रुपये, कमाल दर होता 2875 रुपये व सर्वसाधारण दर होता 2700 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला अंदरसूल येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 3000 क्विंटलची किमान दर होता 1075 रुपये, कमाल दर होता 3100 रुपये व सर्वसाधारण दर होता 2750 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव विंचूर येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 4500 क्विंटलची तर किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3152 रुपये व सर्वसाधारण दर होता 2850 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मालेगाव मुसंगी येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 8000 क्विंटलची किमान दर होता 950 रुपये, कमाल दर होता 3026 रुपये व सर्वसाधारण दर होता 2850 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, चांदवड येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 7020 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3199 रुपये व सर्वसाधारण दर होता 2800 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, मनमाड येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1050 क्विंटलची आवक आली मित्रांनो कांद्याची तर किमान दर होता 1421 रुपये, कमाल दर होता 2980 रुपये व सर्वसाधारण दर होता 2700 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 10,800 क्विंटलची तर किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3251 रुपये व सर्वसाधारण दर होता 2900 रुपये. तर अशा तऱ्हेने त्याचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोक शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.